पाकिस्तानातील एअर स्ट्राईकनंतर आज दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. काँग्रेसकडून राहुल गांधी उपस्थित राहण्याची शक्यता, तर ठाकरेंच्या सेनेकडून संजय राऊत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे हजर राहणार. भारताने पाकिस्तानवर हवाई हल्ला केल्यानंतर राजस्थान, हरियाणा आणि पंजाबमध्ये हाय अलर्ट जारी. पुढील आदेशापर्यंत सर्व खासगी आणि सरकारी शाळा बंद. चंदीगड अमृतसर विमानतळ सुद्धा बंद. भारत आणि पाकिस्तानने आता एकमेकांशी चर्चा करायला हवी, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आवाहन. दोन्ही देशांनी आता थांबावं, ट्रम्प यांचं आवाहन. भारताच्या हवाई हल्ल्यानंतर पाकिस्तानची घाबरगुंडी. इस्लामाबादमधील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. घरातील लाईट्स बंद करत घरातच राहा अशा सूचना. राज्यासह देशभरात काल मॉकड्रिल. मॉकड्रिलला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. युद्धजन्य परिस्थितीमध्ये काळजी घेण्याच्या दृष्टीनं मॉकड्रिल आणि ब्लॅकआउट. मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा आज निकाल. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरसह अन्य आरोपींच्या भवितव्याचा होणार फैसला. 300 पेक्षा अधिक जणांचा नोंदवला होता जबाब. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मुंबई भाजपचा ॲक्शन प्लॅन. मंडल कार्यक्षेत्रामध्ये बदल करण्याचा निर्णय. मुंबईत आता 36 ऐवजी 108 मंडल अध्यक्षांची नियुक्ती करण्यात येणार. राज्यावर 3 ते 4 दिवस अवकाळी पावसाचं सावट. मुंबई, ठाण्यासह कोकण, विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा इशारा. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटात पावसाचा अंदाज.